नमस्कार मित्रांनो, तुमचा लाडकी बहीण योजनेचा फॉर्म अप्रूव्ह झाला आहे का नाही याचं स्टेटस कसं चेक करायचं? प्रथम तुमचा मोबाईलमध्ये प्ले स्टोअर ओपन करा आणि नारीशक्ती दूत ॲप इन्स्टॉल करा. इन्स्टॉल केलेली असेल तरी अनइन्स्टॉल करून इन्स्टॉल पुन्हा एकदा करा आणि ओपन करायचं. ओपन झाल्यानंतर ज्याही मोबाईलचा नंबर भरून तुम्ही फॉर्म भरला आहे तो नंबर येथे टाकायचा. मोबाईल नंबर लॉगिन झाल्यानंतर केलेला अर्ज येथे क्लिक करायचा व त्यानंतर येथे फॉर्म लॉगिन केला आहे त्या स्टेटस अप्रूव्ह झाला आहे का याच्यावरती क्लिक करायचा. त्यानंतर पाहू शकता तुमचा फॉर्म अप्रूव्ह झाला आहे. व अजितदादा पवार यांनी सांगितल्याप्रमाणे तुमच्या खात्यात आता पैसे जमा होण्यासाठी हा फॉर्म रेडी झाला आहे. पण याऐवजी जर तुमचा फॉर्म पेंडिंग दाखवत असेल तर येथे काय करायचं? तुमचा फॉर्म येथे पेंडिंग दाखवत असेल तर त्याला फॉर्म अजून कोणत्या अधिकाऱ्याने चेक करायला घेतलेला नाही.
त्या
जोपर्यंत तुमचा फॉर्म रिव्ह्यूमध्ये जात नाही तोपर्यंत तुम्हाला वाट पाहावी लागेल, तोपर्यंत तुम्ही काही करू शकत नाही. या व्यतिरिक्त तुमचा जर फॉर्म रिव्ह्यू दाखवत असेल तो लवकरच अप्रूव्ह होईल. डॉक्युमेंट भरायचे राहून गेले असेल, एकापेक्षा जास्त असतील तर ते तुम्ही एडिट करून घ्यायचे. एडिट करून घ्या, ज्यामुळे तुमचा फॉर्म रिजेक्ट झाला आहे ते एडिट करून घ्यायचं आणि नव्याने भरू शकता. जर तुमचा फॉर्म डिसअप्रूव्ह झाला असेल तर डिस्क्रिट झाला असेल तर काय करायचं? तुमचा फॉर्ममध्ये एखादी चूक असेल करून घ्या, ज्यामुळे तुमचा फॉर्म रिजेक्ट झाला आहे ते एडिट करून घ्यायचं आणि नव्याने भरू शकता.
एडिट.